नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज कोजागिरी पोर्णिमा, आज नाही उद्या आहे. मग पौर्णिमे दिवशी तुळजापूरला अंबाबाईसाठी सोलापूरमधून रूपाभवानीपासून चालत दरवर्षी जातो आहे आम्ही. गेल्या वर्षी पण गेलो मी, गेल्या वर्षीचा व्लॉग पण असेल. तर सध्या आता आवरून झालेलं आहे आमचं. I think 3, 3, 3:15 का 3:30 वाजलेत. मी निघालो घरातून, आता स्टँडवर एसटीसाठी जायचं. पोरं येतील थोड्याच वेळात. आणि ह्या ब्लॉग खूप एकदम इंटरेस्टिंग आणि मजेशीर होणार आहे. जे काही एन्जॉयमेंट किंवा अपदा, पाऊस पाणी सगळं गेल्या वेळेस बी झालं ते बघायला भेटेल तुम्हाला. आणि भेटूया चला मित्रासमोर आले मित्रांनी देखत. सवाळच्या स्टँडवर आम्ही सध्या उभं राहिलो आहे. एवढी गँग आहे सगळे गावातनं 5 जण निघालेले आहेत. साहेब आहेत, दुसरे साहेब आहेत, बागायतदार आहेत, इकडे बाळ आहे. हां, सोलापुरात बाहेर चौकात आम्ही पोचलेलो आहे. समोर आता सगळी गँग आहे आपली. स्टिंग पिऊ पिऊ आपलं स्प्राईट पिऊ पिऊ हाणाले. गेल्या वेळेस ज्ञानेश्वर आपल्या संघ होता. ज्ञानेश्वर का बरं आणला या वर्षी सांगू शकता का तुम्ही आपल्याला? गाडीवर गेला होय, त्याची ड्युटी आहे आपल्या, त्याचं पिकअप आहे आपल्या भावाचं. तुमचं भाडं असेल तर सांगा त्याला, बरोबर. तुळजापूरला जाताना एक मिनिट थांबा, तुम्हाला मसर जातो आधी प्युअर. हवा आता मेन मुद्दा, तुळजापूरला जाताना कधी तुम्ही प्रत्येक ठिकाणी वाटत तुम्हाला असे प्रसाद म्हणून काहीतरी दिले जात आहे प्रत्येक ठिकाणी.
हा, ते सम्राट चौकात
हा बघा, चालत जाणाऱ्या लोकांना, भाविक भक्तांना हे असा प्रसाद दिला जातो. आता सध्या तरी केळी दिलेली आहेत आम्हाला, पुढं अजून भरपूर काही दिले जाईल. तर तुम्हाला जसं जसं काय काय दिली तसं तुम्हाला दाखवतो. आणि तो जार आहे, पाणी बी आहे बघा, लागेल त्याला बट्टी भरून घ्यायचं भरून. हे बघा, रंगीबिरंगी कबूतर आहेत, घुंगरू बेलो आहे पायात.
नंतर कृपया कचरा डब्यात टाकावे आणि आपले.
नाही नाही नाही, रूपा भवानीच्या मंदिरापाशी आम्ही आलेलो आहे. आणि इथं अशा दुकानांची सेल आहे की जे आपल्याला वाटेत उपयुक्त गोष्टी लागणार आहेत त्या इथं विकायला चालू आहे वाटेने. आणि हे बघा, इथं आपलं रूपा भवानीचं मंदिर. थोडं पुढे गेल्यावर धावतो आणि बाकी.
आत्ता खरं आम्ही लागलेलो आहे बघा हायवेला. इथनं जिथवर नजर जाईल तिथवर लोक, पुढं बी पाठीमागं बी. चला आता इथं लागला मेन हायवे. इथनं किती किलोमीटर पडतं रे? हो बे, तिथनं किती किलोमीटर पडतं? आता इथनं आम्ही जिथं आहे तिथनं 41 किलोमीटर पडतंय बघा. दिसली. जेव्हा सगळेजण स्टार्टिंगला हायवे लागले होते त्यावेळेस चालाय अशी जागा नव्हती, भरपूर गर्दी होती. आणि आता बघा थोडा थोडा अंतर पडलाय माणसात, म्हणजे ज्यांना फास्ट चालायचं ते पुढे जातात आणि ज्यांना हळू चालायचं ते मागे राहतात. त्यामुळं जसं जसं पुढे जाईल तसं तसं अंतर वाढत जाते. तुळजापूर 29 किलोमीटर राहिलेलं आहे. लावलेलं आहे घे. तुळजापूर 29 किलोमीटर राहिलेलं आहे. आणि सध्या तर परिस्थिती बिघडलेलीच आहे, पण थोडंसं आहे की बाबा चालू शकतोय. त्यामुळं कंटाळा तर आलेलाच आहे. पाय आता पिंढऱ्यापत्र बोलायला लागलेत.
आलं.
29 किलोमीटर तुळजापूर राहिलेलं आहे आणि आम्ही आता सध्या विश्रांती घेतलेली आहे.
मध्ये.
बघा पोरं पण बसलेले आहेत तिथं, कंटाळले जरा थोडंसं. पायाला थोडी विश्रांती दिली का अजून थोडं पुढं चालायचं. धन्यवाद बास. आमची जिरली टोळ किलोमीटर. पाय असं झालेत तुटून पडतील किंवा तुटून पडल्यावानीच वाटायलेत पाय. तर टोळ आलेला आहे जवळ. बापरे. आणि पुन्हा तो 20 किलोमीटर राहिलं तुळजापूर. तिथं टोळ चटणी भाकरी बांबवायला चालू आहे. आम्ही तर सध्या टोळवर आलो आहे. बघा, टोळ नाका इथं असेल, दिसणार नाही. टोळ नाका पाठीमाग आहे. हा, टोळ नाका पाठीमाग आहे, लक्षातच नाही. आणि हे बघा, ही ठेचा, ही मिरचू आहे, ही डाळ कांदा आणि ही भजी आणले. पांघरून ऑर्डर देते
काय आलंय टावेल
टावेल आणली होती म्हणून.
टावेल मोठा अशी.
अरे का पाहिजे. हे बघा, तुम्ही बघू शकता टोळ पूर्ण पॅक झालाय. पावसाचं आगमन झालेलं आहे. आता लाईटी कशी दिसेल बघा गावात. आम्ही सगळी झोपलेली आत आला. सकाळचे 6 वाजलेले आहेत. तुळजापूरच्या जवळ आम्ही आलेलो आहे सध्या. भरपूर वेदना झाल्या आणि खूप त्रास झाला चालत चालत, एवढा अपघात झालेली आहे. इथं त्या बॅनरवर तुम्हाला तुळजापूर असं नाव दिसेल.
तर काय दिसणार नाही, पण सध्या एक इथं ठिकाणी विश्रांती आम्हाला सापडलेली आहे, म्हणून इथं थोडं रेस्ट करतोय. थोड्या वेळ आंघोळीची सोय आहे समोर, इथं आंघोळ करून निघायचं थोडं. त्यामुळं धन्यवाद, भेटू पुढं. ती भरपूर अपघात झाली होती पावसामुळं, कारण की आम्ही टोलनाक्याच्या जरा पुढं अगोदरच पाऊस आम्हाला सुरू झाला होता. परत टोलनाक्यावर जेवण करताना जरा कमी झाला, म्हणून आम्ही पुढं जाऊ पुढं जाऊ असं करत करत थोडं पुढं जाऊन झोपायचं आमचं ठरलं. पण एवढं पावसाने रपकं द्यायला सुरू केलं, आम्ही डिवायडरच्या मधल्या झाडाने असं लपवून बसलेलो छत्र्या घेऊन, तरी बी.
पण या वर्षी टोलनाक्या पुढं अतिउत्तम प्रवास झाला.
आणि पहिल्यांदा आता पाऊस आम्ही जेवण करून टोलनाक्यापाशी टेकलेलो, विसावा घेतलेला, आणि पोरं म्हणाई मोहरच झाला, मोहर पुरायचा असलेली. पण आमचा निर्णय होता की टोलनाक्यापाशी थांबूया. बरं तेवढ्यात गदा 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 पाऊस आला, गळा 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 पाऊस आला वरनं, म्हणून आम्ही तिथं निवाऱ्यासाठी टोळच्या ऑफिस काय ती असते ती तसली दांडकीवर करायची, तिथं आम्ही विश्रांती घेतली. पण तिथून पुढचा प्रवास जरा पाऊस कमी झाला आणि एकदम मजेशीर आणि मज्जा करत आम्ही तर तुळजापूरपर्यंत गाठलेलं तर आहे सध्या. आणि मग काय तर फाईन बसला, आता जाऊ द्या.
100 घेतलं म्हणा उतरल्यावर.
पण आता आंघोळ करून निघायचं आहे. सकाळचे वाजलेत 8:45. आम्ही आणि तिथं जायचो. तुम्हाला हे बघा तुळजापूर आलेलं दाखवतो प्रॉपर. हां, हे बॅनरवर नाव दिसत असेल आपल्या बोर्डावर. आणि आंघोळ करून एकदम मध्ये ओके मध्ये रेडी झालेलो आहे आम्ही सगळेजण. पोरं बाकी आवरालेत, काही जण आंघोळ करायला लागलेत. आता थोड्याच वेळात सगळेजण इथून निघूया, थोडा नाश्ता काय तर करतील, डायरेक्ट देवीकडं हळूहळू हळू चालत. आता लय ताण करायला थोडंच राहिले मंदिर, तर जाऊया तिथे गेल्यावर भेटूया वरच. ह्या बघा आमच्याकडली छत्री कशी आहे. आणि आपलं आता चहा नाश्त्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे सगळेजण सर्वजण. तर थोड्या वेळात चहा नाश्ता येईल. फोन बघा यारी पडलेत सगळी. हे बघा आमचा नाश्ता आलेला आहे, बाळून डोसा मागवलेला आहे. इकडे पाटील आणि साहेबांनी मिसळ मागवली होती. शाबू टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसा आहे. बरं आहे, पण गरमच नाही. काय आता घाट चढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा आता पोचलेलो आहे आम्ही तुळजापूर नगरीत. तुळजापूर शहरात आपले सरस स्वागत आहे आणि तुळजाभवानी सर्व भाविकांचे कल्याण करो. चला हे बघा, हे मंदिरात जाण्यासाठी शॉर्टकट आहे. ज्यावेळेस ज्योत लावलं तेव्हा ह्या पलीकडच्या रस्त्याने गेलो होतो आपण. हे शॉर्टकट आहे, आता इकडनं मधून जायचं डायरेक्ट देवीला जाता येऊ.
तेव्हा ही लाईटीची डांब दिसते, ह्याच्या मागं आम्ही आंघोळ केली होती, तिथनं चालत इथपर्यंत आलोय. तसं बघायला गेलं तर आम्ही सोलापुरातनं आलोय, पण ही छोटंसं जागा लांब नाही किती दिसते बघा. मग आम्ही किती लांबनं आलो. ही आपली गँग खोंड गटाळी कसं बी या तुमच्या हिशोबाने आज जाऊन या माघारी. हो, हे होतं ब्रिज. हे बघा, इथं जे दिसतंय ना दगड, ही मूर्ती बनवून उरलेलं जे दगड आहे त्याची इथं पूजा केली, स्थापना केलेली आहे ना, अशा प्रकारे आहे. हे बघा, आमच्यासाठी रेड आणि ग्रीन म्हणजे सगळ्या रंगाचे कार्पेट इथं हातरलेले आहेत. एवढं भारी वाटायला आमच्या पायांसाठी. गेल्या वेळेस इथं पाणी होतं आणि पाऊस भरपूर झाला. ह्या वेळेस काय पावसाचं वातावरण नाही आणि ऊन पण नाही. हे बघा बाजार कसा भरलाय नाही का, देवीचा दरबार. आता बघा, जे रात्रभर ह्या वर्षी भिजलो काय नाही आम्ही, रात्रभर जागरण आणि भरपूर पाय दुखायचं, एवढं पाय अवघडून जायचं. त्याचं फळ आता देवीचं मंदिर बघितल्यावर आमच्या डोळ्यात बसत नाही आहे, एवढा आनंद आहे. तुम्हाला बी दर्शन दाखवतो मंदिराचं, तर तयार राहावा. आपल्या कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिर तुळजापूर. बघा, हे बघा, बंबई मेट्रोवालामध्ये आहे. आपल्याला एक मस्तपैकी मंदिराचा हे घ्यायचा आहे. हे बघा, हात वर पण होईना, एवढा हात अवघडलाय. तर मंदिराचं दर्शन देवीचं आमचं एकदम उत्कृष्ट प्रमाणे झालेलं आहे. आणि आम्ही अशी बंदूक घेतलेली आहे. आता एसटीसाठी बसायला आलेलो आपण इथं महामंडळ. बसेसची सुविधा तुम्ही बघू शकताय. एक भरली काय बघा दुसरी लगेल, एक भरली का दुसरी लगेल, आणि प्रवासी एक भरली का उभारून कोणी जायचं नाही, सगळ्यांनी बसूनच जायचं. एवढी सोय आहे. जादा बसेस ठेवलेल्या आहेत आपल्यासाठी. एसटीत बसलेलो आहे आम्ही. तेव्हा ही गँग इकडे बसली. हे इकडे बघ बाळ पाटील्या, आणि मला इकडे जागा भेटलाय. तुळजापूर पाय यात्रा करून आम्ही वस्तीला आलो घरला. तर कसं वाटली, तर कशी झाली तुमची यात्रा? एकदम मंगलमय झाली आहे. <laughs> पाय सुजले. चल वाटत कोण आले मग त्या बोला. आजचा इथं शेवट होत आहे.
आणि सगळेजण आलेले आहेत घराला सुखरूप, आरामात जाऊन आरामात जाऊन आलेले आहेत. आणि हा ब्लॉग आपला इथेच संपतोय. भेटूया परत एकदा असेच एका नवीन काहीतरी कार्यक्रमामध्ये किंवा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.